Saksham Police Times News 112, सक्षम जनतेचा आवाज.
जव्हार तालुक्यात परंपरागत शेतीतून बाहेर पडून शाश्वत उपजीविकेकडे वाटचाल करण्यासाठी दीपक फाउंडेशन आणि JM financial foundation यांच्या वतीने विशेष शेतकरी अभ्यास सहलीचे आयोजन करण्यात आले होते. या सहलीमध्ये जव्हार तालुक्यातील आमले, सूर्यमाळ, वाशीद, गोमघर आणि सायदे जोगलवाडी येथील 30 शेतकरी आणि 8 स्वयंसहायता समूहातील महिलांनी उत्साहाने सहभाग घेतला. शेतकऱ्यांनी हिरवे, ब्राह्मणगाव, करोळी आणि ओसरविरा येथील प्रगतशील शेतकऱ्यांच्या शेतांना भेट देऊन मोगरा रोपवाटिका विकास, रोप व्यवस्थापन आणि सेंद्रिय शेतीची माहिती घेतली. मोगरा रोपवाटिका हा उत्पन्नाचा मार्ग म्हणून कसा विकसित करता येतो याचे प्रात्यक्षिक स्थानिक अनुभवी शेतकऱ्यांनी दिले. यामध्ये रोपांची छाटणी आणि बाजारपेठेच्या संधीबाबत चर्चा करण्यात आली. स्वयंसहायता गटातील महिलांसाठी निरगुडी तेल उत्पादन प्रक्रिया आणि विक्रीबाबत माहिती देण्यात आली. त्यामुळे शाश्वत रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. या अभ्यास सहलीमुळे सहभागी शेतकरी आणि महिलांचा आत्मविश्वास वाढला असून आपल्या गावात मोगरा रोपवाटिका आणि बचत गटाच्या माध्यमातून नवनवीन उपक्रम राबवण्याची प्रेरणा त्यांना मिळाली आहे. ही सहल स्थानिक पातळीवर सहकाऱ्यांकडून शिकण्यासाठी महत्त्वाची ठरली आहे.